लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं जालना लोकसभा मतदारसंघ अंतर्गत फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर काम करणाऱ्या मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान केंद्राधिकारी यांचे प्रशिक्षण संत तुकाराम नाट्यगृह येथे संपन्न झाले. प्रशिक्षणामध्ये संबंधित मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांना मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रिया सुरळीत कशी पार पाडायची याबाबत सविस्तर मार्गदर्शन तसेच त्यांना संबंधित VVPAT आणि EVM machine जोडण्यासंबंधीचे सविस्तर प्रशिक्षण या कार्यशाळेत देण्यात आलं. तसेच घरोघरी पोलचीट वाटप, गरोदर माता तसेच लहान बाळ असलेल्या महिलांसाठी हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आला, अशी माहिती उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 106 फुलंब्री भारत कदम यांनी दिली आहे. 106 फुलंब्री मतदारसंघात निवडणूक पूर्व तयारी प्रशिक्षण टप्पा 2 पूर्ण झाले असून EVM मशीनची जोडणी यासंबंधी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करण्याची संधी देखील प्रत्येक प्रशिक्षणार्थीला देण्यात आली आहे. तसेच निवडणुकीच्या दिवशी भरावयाचे विविध प्रपत्र भरण्याची रंगीत तालीम यावेळी करण्यात आली.
आजच्या या प्रशिक्षणाला 800 ते 900 कर्मचारी अधिकारी हजर आहेत. या कर्मचारी अधिकाऱ्याला आम्ही दोन सेशनमध्ये प्रशिक्षण देत आहे. सकाळच्या सेशनमध्ये केंद्राध्यक्ष यांना हँड्स ऑन ट्रेनिंग दिलेलं आहे, म्हणजे प्रत्यक्ष मशीन कशी वापरायची या संदर्भाचं प्रशिक्षण आम्ही इथं दिलेलं आहे. आणि पहिल्या सत्रामध्ये जे केंद्राध्यक्षासोबत काम करणारे आहेत मतदान अधिकारी एक, यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने जे जे कामकाज करायचं आहे त्या पूर्ण कामकाजाचं प्रशिक्षण आम्ही सकाळी दिलेलं आहे. आणि दुपारच्या सत्रामध्ये जे केंद्राध्यक्ष आहेत त्यांना आपण हँड्स ऑन ट्रेनिंग देत आहोत. ते हँड्स ऑन ट्रेनिंग आपण एका हॉलमध्ये 50-50ची बॅच करून आमचे मास्टर ट्रेनर आणि क्षेत्रीय अधिकारी यांच्यामार्फत ट्रेनिंग देत आहोत. त्याचप्रमाणे विविध नमुने जे असतात इलेक्शनच्या रिलेटेड भरायचे त्याचेसुद्धा आम्ही त्याच्याकडून नमुने भरून घेत आहोत. जो मतदार मतदान करणार आहे त्या मतदारांना मतदान केलेलं त्याच उमेदवाराला मतदान मिळालं का हे 7 सेकंदामध्ये VVPATवर आपल्याला पाहता येते. या संदर्भाचं सविस्तर प्रशिक्षण आम्ही आमच्या सर्व पोलिंग पार्टीला देत आहोत आणि या प्रशिक्षणामध्ये आमची पोलिंग पार्टी सक्षम झालेली आहे.
ओके.